मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो उवाच. सध्याच्या सोशल मीडियाच्या आक्रमणाच्या काळात प्रसिद्धी मिळवण्याकरता कोण काय काय करेल हे काहीच सांगता येत नाही. मॉडेल अभिनेत्री पुनम पांडे यांनी हाच प्रकार केला. एक दोन दिवसापूर्वी मॉडेल अभिनेत्री पुनम पांडे यांचं निधन झाल्याची बातमी सोशल मीडियात फिरली. तिच्या अधिकृत सोशल मीडियावरून ही बातमी देण्यात आल्यामुळे अनेकांना ती बातमी खरी असं वाटलं. या बातमीसंदर्भात तिच्या कुटुंबियांकडूनही कोणताही खुलासा करण्यात आला नव्हता. मात्र आता पुनम पांडे हिने स्वतः सोशल मीडियावर येऊन आपल्या निधनाची बातमी ही खोटी होती असं सांगितलंय आणि त्याबद्दल तिने माफी मागितली आहे. भारतातल्या अनेक स्त्रियांना गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग होतो. अनेक स्त्रिया उपचाराअभावी या गर्भाशय मुखाच्या कर्करोगामुळे मृत्युमुखी पडतात. या गर्भाशयाच्या मुखाशी होणाऱ्या कर्करोगाविषयी जनजागृती करण्याकरता आपण हे पाऊल उचललं असं पुनम पांडे हिने सांगितलंय. पुनम पांडे हिच्या या आततायी कृत्याबद्दल किंवा प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलेल्या अतिरेकी उपायाबद्दल नेटकऱ्यांनी मात्र पूनम पांडेला ट्रोल केलं आहे, तिच्यावरती टीका केली आहे. मात्र पुनम पांडे हिनं जे पाऊल उचललं ते अत्यंत चुकीचं आणि अयोग्य आहे. खरं म्हणजे कोणत्याच कलाकारानं प्रसिद्धी मिळवण्याकरता असं टोकाचं पाऊल उचलणं हे नक्की चुकीचं आणि अयोग्य आहे. पुनम पांडे हिनं ही चूक केली आहे आणि नेटकऱ्यांनी तिच्यावरती टीका करून तिला तिची जागाही दाखवून दिली आहे. तुम्हाला एखाद्या चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी करायची असेल किंवा जनजागृती करायची असेल तर अन्य मार्गही उपलब्ध आहेत. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच हे चॅनलही सबस्क्राईब करा. नमस्कार.